मित्रांनो, आज आपण जाणार आहोत पुणे जिल्ह्यातील तुळापूर या ऐतिहासिक ठिकाणी. पुण्याहून तुळापूर हे अंतर साधारण तीस ते पस्तीस किलोमीटरचे आहे. येथेच छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि त्यांची समाधी बांधण्यात आली आहे. आज आपण संभाजी महाराजांच्या दोन्ही समाधी पाहणार आहोत. सर्वप्रथम इथे पोहोचल्यावर आपल्याला पार्किंगची सोय दिसते. दुचाकीसाठी वीस रुपये आणि चारचाकीसाठी चाळीस रुपये आणि इतर वाहन प्रकारांनुसार वेगवेगळे दर आहेत. मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यावर आपल्याला काळजी घ्यायची आहे ती म्हणजे आपल्या पायातील चप्पल किंवा बूट काढून चप्पल स्टँडमध्ये ठेवायचे आहे. त्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. पुढे जातेवेळी आपल्याला आजूबाजूला फळ विक्रेते बसलेले दिसतात. तसेच शंभूराजांच्या गाथा सांगणाऱ्या पुस्तकांची दुकाने आपल्याला दिसतात. रांगेतून पुढे जातेवेळी आपल्या डाव्या बाजूला छंदोगामात्य कवी कलश यांची समाधी दिसते. याच ठिकाणी मुघल सम्राट औरंगजेब याने कवी कलशांचा अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी शिरच्छेद केला. अगदी त्याच्यासमोरच संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला आहे, जो त्यांच्या पराक्रमाची आठवण करून देतो. इथे दर्शन घेऊन आपल्याला पुढे जायचे आहे. मुघल सैन्याने छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यानंतर त्यांना छळण्यासाठी आणि मृत्यूदंडासाठी तुळापूर येथे आणण्यात आले होते. तब्बल चाळीस दिवस छळ केल्यानंतर अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदला औरंगजेबाच्या आदेशानुसार अत्यंत क्रूरपणे ठार मारण्यात आले आणि त्यांच्या शरीराचे तुकडे केले गेले आणि इथेच असलेल्या भीमा, भामा आणि इंद्रायणी नदीच्या त्रिवेणी संगमाच्या किनाऱ्यावर फेकून दिले. मोगल सैन्याने त्यांचे पार्थिव विकरून टाकण्याचा प्रयत्न केला, पण vadhu बुद्रुक गावातील काही धाडसी नागरिकांनी हे पार्थिव गोळा करून छत्रपती संभाजी महाराजांचा विधिवत अंत्यसंस्कार केला. विश्वास पाटील यांच्या संभाजी कादंबरीमध्ये दिलेल्या माहितीनुसार त्यावेळी एका जनाबाई परटीन नावाच्या बाईने हे किनाऱ्यावरील तुकडे पाहिले आणि रात्रीच्या वेळी इथे काही अजून धाडसी नागरिकांसोबत येऊन हे तुकडे गोळा करून vadhu बुद्रुक गावात विधिवत अंत्यसंस्कार केले. त्यामध्ये साथ लाभली ते गोविंद महार यांची. या vadhu गावातच संभाजी महाराजांची दुसरी समाधी आहे, ती आपण नंतर पाहणार आहोत.
समाधीचे दर्शन करून बाहेर आल्यावर आपल्याला संगमेश्वराचे मंदिर लागते. संगमेश्वर मंदिर हे तुळापूर येथे नद्यांच्या संगमावर असलेले सर्वात महत्त्वाचे भगवान शंकराचे मंदिर आहे. हे मंदिर संगमाच्या उंच ठिकाणी स्थित असून चोहोबाजूंनी कुंपणाच्या भिंतींनी वेढलेले आहे. संगमेश्वर मंदिराची बांधणी मुरार जगदेव यांनी शके पंधराशे पंचावन्न म्हणजेच बारा सप्टेंबर सोळाशे तेहतीसमध्ये केली. हे मंदिर संभाजी महाराजांच्या काळातही अस्तित्वात होते. नंतर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये निरगुडकर कुटुंबाने एकोणचाळीस लाख रुपये खर्च करून या मंदिराचे पुनरुज्जीवन केले. यावेळी फुलगावचे स्वामी स्वरूपानंद सरस्वती आणि शंकराचार्य करवीरपीठ करवीर येथील स्वामी विद्याशंकर भारती उपस्थित होते. मंदिरातून बाहेर आल्यावर आपण थेट जाऊया ते भीमा, भामा आणि इंद्रायणी त्रिवेणी संगमाकडे. या तीन नद्यांच्या संगमामुळे त्रिवेणी हे नाव पडले आहे. हिंदू धर्मात त्रिवेणी संगम हे अत्यंत पवित्र मानले जाते. येथे स्नान केल्याने पुण्यप्राप्ती होते अशी श्रद्धा आहे. इथे तुम्ही बोटिंग पण करू शकता. त्यासाठी तुम्हाला इथे आल्यानंतर योग्य ती माहिती मिळेल. इथून आपल्याला जायचे आहे ते vadhu बुद्रुक येथील संभाजी महाराजांच्या दुसऱ्या समाधीस्थळी. तुळापूर ते vadhu बुद्रुक हे अंतर साधारण आठ किलोमीटरचे आहे. तुमच्याकडे फोर व्हीलर असेल तर साधारण दहा ते अकरा किलोमीटरचे अंतर आहे. या छोट्याशा पुलावरून फोर व्हीलर जाणे थोडेसे कठीण आहे. टू व्हीलरने तुम्ही आरामात जाऊ शकता. vadhu बुद्रुकला पोहोचल्यावर तुम्हाला इथे पण आपले पायातील चप्पल आणि बूट काढायचे आहेत आणि आतमध्ये जाण्याआधी आपल्याला गेटवर आपण इथे आल्याची नाव नोंदणी करायची आहे. सकाळी सहा ते संध्याकाळी साडेसहा पर्यंत इथे दर्शनाची वेळ आहे. आत जातेवेळी सर्वप्रथम आपल्याला उजव्या बाजूला कवी कलशांची समाधी लागते आणि त्याच्या बाजूला छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी समाधी आहे. गोविंद महार यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता इथेच आपल्या जागेत संभाजी महाराजांच्या पार्थिवाचे अंत्यसंस्कार केले. इथे आल्यानंतर संभाजी महाराज इथे असल्याचा जणू भासच होतो आपल्याला. समाधीच्या बाजूला संभाजी महाराजांचा पुतळा आहे, ज्याचे दर्शन करून आपण बाजूलाच असलेल्या हॉलमध्ये जायचे आहे.
हॉलमध्ये प्रवेश करताच समोर आपल्याला संभाजी महाराजांची सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते. या प्रदर्शन हॉलमध्ये संभाजी महाराजांचे बालपण, त्यांच्या शौर्याने भरलेली कारकीर्द आणि औरंगजेबाविरुद्ध दिलेल्या लढाया यांचे चित्रफलक, माहितीपट आणि शिल्पे पाहायला मिळतात. येथे संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्याशी संबंधित ऐतिहासिक दस्तावेज, दुर्मिळ चित्रे आणि महत्त्वपूर्ण माहिती जपून ठेवली आहे. हॉलमध्ये मराठ्यांच्या युद्धतंत्राचे आणि लढायांचे चित्रण तसेच शिवकालीन शस्त्रास्त्रांची माहिती देण्यात आली आहे. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.